पोलीस होऊन कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारण्याचं स्वप्न बाळगलेल्या किणी इथल्या सतरा वर्षीय आयेशा जमीर महाबरी या महाविद्यालयीन युवतीनं आत्महत्या केली. एकतर्फी प्रेमाला कंटाळून बुधवार तेरा ऑगस्टला सायंकाळी पाच वाजता आपल्या राहत्या घरी दोरीनं गळफास घेऊन तिनं जीवन संपवलं. दरम्यान ही आत्महत्या नसून संबंधित अल्पवयीन युवकानं तिचा खून केल्याची तक्रार युवतीच्या नातेवाईकांनी केली. दुसरीकडे बुधवारी रात्री संबंधित युवकाला चोप देत संतप्त ग्रामस्थांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्या युवकाला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत गुरुवारी रात्री ग्रामस्थांनी कॅन्डल मार्च काढला.
हातकणंगले तालुक्यातील किणी इथं जमीर महाबरी हे पत्नी आणि तीन मुलांसह राहतात. ते ट्रॅक्टर चालक म्हणून काम करतात. त्यांची पत्नी वाठार इथं फरशी दुकानात मजुरी करते. त्यांची सतरा वर्षीय मुलगी आयेशा ही पेठवडगावातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होती. आई वडील अल्पशिक्षित असल्यानं परिस्थिती बेताचीच होती. त्यामुळं पोलीस भरती होऊन कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावण्याचं स्वप्न आयेशाचं होतं. ती महाविद्यालयात रोज एसटीनं प्रवास करत होती. दरम्यान गावातीलच एका अल्पवयीन मुलानं तीन महिन्यांपूर्वी तिचा पाठलाग केला होता. ही घटना तिनं घरी आल्यानंतर आई वडिलांना सांगितली होती. वडिलांनी संबंधित युवकाच्या वडिलांना मुलाला ताकीद देण्याबाबत सांगितलं होतं. त्यानंतर बुधवार तेरा ऑगस्ट रोजी आयेशा कॉलेजवरून एस टीमधून परत येत असताना संबंधित अल्पवयीन युवक तिच्याजवळ बसला आणि तू माझी झाली नाहीस तर तुला दुसऱ्या कोणाचीही होऊ देणार नाही अशी धमकी दिली. दरम्यान कामावर गेलेल्या आईला फोन करून आयेशानं या धमकीबाबत सांगितलं होतं. सायंकाळी पाचच्या दरम्यान आई घरी आली त्यावेळी घरात प्रवेश करताच आयेशानं तुळईला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं दिसलं. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान एका अल्पवयीन मुलाच्या त्रासाला कंटाळून आयेशानं आत्महत्या केल्याची माहिती वाऱ्यासारखी गावात पसरली आणि गावामध्ये तणाव निर्माण झाला. संबंधित युवकावर कारवाई करेपर्यंत नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. अखेर पोलिसांनी व्हिसेरा राखून ठेवल्याचं सांगितल्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन अंतिम संस्कार करण्यात आले. दुसरीकडे संतप्त जमाव मोठ्या संख्येनं युवकाच्या घरावर चालून गेला. संबंधित युवकाला ताब्यात घेऊन त्याला चोप देत गावातील मुख्य चौकात आणलं. याबाबतची माहिती देऊन वडगाव पोलिसांनी घटनास्थळी येण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना बोलावून घेण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी कडक बंदोबस्तात संबंधित युवकाला ताब्यात घेतलं. त्यानंतर चौदा ऑगस्ट रोजी रात्री ग्रामस्थांनी कॅन्डल मार्च काढत संबंधित युवकाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. यावेळी उपसरपंच Ashok Mali, Nandkumar Mane, Reshma Mujawar, advocate N R Patil, Anna Magdum, Dhiraj Chavan, Pradeep Dhanawade, Vijaysinh Chavan यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.